पिंपरीतील म्हाडा सोसायटीचा दीर्घकालीन पाणी प्रश्न अखेर निकाली, नगरसेवक डब्बू आसवानींचा जलतोडगा ठरला निर्णायक. पिंपरीतील म्हाडा गृहनिर्माण सोसायटीला अनेक महिन्यांपासून तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. रहिवाशांचे दैनंदिन आयुष्य विस्कळीत करणारा हा मोठा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. नगरसेवक हिरानंद उर्फ डब्बू आसवानी यांनी हा विषय हातात घेतल्यानंतर त्यांनी प्रशासनाशी सातत्यानं संवाद साधत उपाययोजना वेगानं राबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांच्या अथक पाठपुराव्याचा परिणाम म्हणून सोसायटीला तीन नव्या पाण्याच्या लाईनचे कनेक्शन मंजूर झाले आणि अखेर पाणी पुरवठा सुरळीत झाला. या प्रक्रियेसाठी नगरसेवक आसवानी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महापालिका आयुक्त यांच्याशी थेट संपर्क ठेवत प्रश्नांची गंभीरता अधोरेखित केली. प्रशासनानंही सकारात्मक प्रतिसाद देत कामाला तातडीची गती दिली. नगरसेवक आसवानी यांनी सोसायटीची प्रत्यक्ष पाहणी करून रहिवाशांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि पुढील काळात हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्याचं आश्वासन दिले. पाणी पुरवठा सुरू होताच सोसायटीत आनंदाचं वातावरण पसरलंय. रहिवाशांनी नगरसेवक डब्बू आसवानी यांचं मनापासून आभार मानले. दीर्घकाळ प्रलंबित असलेला हा प्रश्न मार्गी लावणं म्हणजे नगरसेवक आसवानी यांच्या लोकाभिमुख कामकाजाचं आणखी एक ठळक उदाहरण ठरले आहे. पिंपरी चिंचवडहून गणेश नारंग यांचा रिपोर्ट.